महाराज की जय.
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक श्रीराम निवासी श्री गजानन महाराज की जय.
जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तुहा विठ्ठल बरवा, बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तुहा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा पांडुरंग बरवा बरवा, तो हा
तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर.
सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर.
बाप रखुमादेवी वर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम. सुंदर ते ध्यान उभे
करकटे वरी ठेवोनी
तुळसी हार गळा कास पितांबर,
आवडी निरंतर हेचे ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवण,
कंठी कौस्तुभमणी विराजित,
तुका म्हणे माझे हेच सर्व सुख.
पाहिला श्रीमुखावडीने.
तुळसी हार गळा कास पितांबर,
आवडी निरंतर हेचे ध्यान.
देवाची द्वारे उभा पीतांबरी,
प्रेणे भक्ती चारे साधिये.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
अजूनही संसारी जे वेडे कुठली,
सुमारी माया सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यास मीरा खुणा,
द्वारके तराना पंढरी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
बहुवेदे जाण साई शास्त्री कारण,
अठराही पुराणे हरीची गाते.
म्हणतोनी नवनीता कैतुके अनंता,
वाया व्यर्थ करता चंडी मार्ग.
एक हरी आत्मा जीव शिव सम,
वाया तो दुर्गमान घाली म्हणा.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ.
भारत गटगट हरी
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
त्रिगुण सार निर्गुण हे सार,
तारक विचार हरी पात.
सगुण निर्गुण गुणाचे अगुण,
हरिविणा मन व्यर्थ जाय.
अव्यक्त निराकार नाही आकार,
हे कोणे चराचर हरी जीवते.
ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण.
अनंत जटाने पुण्य होय.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
भावे भक्ती भक्ती राव
हरे मेरा जाती बोलू रे.
तैसने दैवत प्रसन्न त्वरी.
हो बाराई लाख छेडते वाया.
नायास करे श्री ब्रह्म.
हरे पेण भजन काना तुझे.
ज्ञानदेव म्हणे निज
तो कैदा धरणे पुनश्चाचे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
कल्याण वेढी सिद्धी.
वायाची उन्नती जनार्दन.
भावी विन देव नकळे संदेह.
गुरुने अनुभव कैसा कडे.
तरी विना दैवत विधी प्राप्त.
हो जेणे नाही का कोणाचा.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताचे.
साधूचे संगती तव पार.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
साधू बोध झाला तो प्रगटी आठवे.
साहित्य मुराला अनुभव.
मुराच्या वाटे उदार व्याघ.
साहित्य समाधी झाली जय.
पक्षेत केळाला भागे नकळे.
साधूचा अंकिला हरिभक्त.
ज्ञानदेवा बोले संगती सज्जन.
हरी जनी म्हणे आसक्ती.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
पर्वताप्रमाणे पातक करणे.
भजने पाहुणे अभक्ताचे.
नाही त्यासी भक्ती तो कधी
हरिसेन भजत देवा हाता.
आनंद वाचाळा बरडते बाळा.
त्या कृष्ण गोपाल भावे हरी.
ज्ञानदेवा प्रमाणात महारिहा.
सर्व गोष्टी पूर्ण एकनाथी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
संताची संगती भवमार्गवती.
आत्मनाथ पती येणे पथ.
रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा.
आत्मा दोषी वाचा माझ्या.
एक तत्व नाम साधिते साधन.
जय पतन पाणी.
नामावृद्ध भोटे वैष्णवा गाजन.
योगी आता तुझे जीवनातडा.
तत्व न उच्चार प्रल्हादे बिंबला.
हो सर्वाला झाला कुमारा.
ज्ञानदेव म्हणे नाम वेद.
हा
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
कृष्ण गुण जप घेताचे ज्ञान.
नाही.
प्रेमलोणी करता
रामकृष्ण
लोकाचे झालं गुरुचा ज्ञान.
चेतना घडे नामे.
ज्ञानदेव म्हणे सगुण
नाम पाठ माळा प्रपंचाचे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
त्रिकुटी त्रिकुटी माळकरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हे रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
जय रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरिमुखे म्हणा
त्याची गणना
समाधी हरीचे समसुखे विना
ज्ञानात एक बुद्धी
अतिशय वैभव अन्य नाही दुजी.
एकाचे शिराचे सकळ
रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी.
जव त्यात म्हणते म्हणणाई
ज्ञानदेवी रम्य रम्य समाधान.
हरीचे चिंतन सर्व का
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
त्याची गणना कोण करी
संध्या हरिपाठ
गळे काळ त्याचे नुरे
रामकृष्ण उच्चारण त्यासी
पापाचे करत परती
हरी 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 मंत्र हाची वाचा.
देवा त्यात या
ज्ञानदेवा पाठ नारायणाचा.
आचे उत्तम निदर्शा
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
त्याची गणना कोण करी
एक नाम हरी द्वैत नाम दुई.
आदैत्य कसोरे विरळा झाली
समबुद्धी घेता समान श्री हरी.
समारमा वैरी हरी
सर्वांगती राम देहाती
सूर्य प्रकाशा स्वतः
ज्ञानदेवा चित्ते हरी
प्रपंच निवारे साधू
ज्ञानदेवी नाम रामकृष्ण
ये
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
देव देव
समाजे सामर्थ्य नकला लाभो.
चिरंजीव
वीरभद्रा सुभद्रा पाच तुम्ही वैकुंठ जोडला.
सकाळ घडले निपात.
परमार्थ गेला तू येथे मुगला.
हरी पाठीस रावला तोची धन्य.
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी.
राम कृष्णावडी सर्व काळ.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. मुसंगाव टाळकरी. वा वा वा. श्री गजानन महाराज पादुका संस्थान कोंडगाव हरिपाठ मंडळ कोल्हापूर शहरात काय पावलीचा आनंद घेत आहे महाराज.
विठोबा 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 रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा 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 विठोबा. जय गजानन, जय गजानन.
जय गजानन.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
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 विठोबा
विठोबा जय हो.
जय हो.
हरी बोल. वा वा, काय टाळकरी पावलीचा आनंद घेतात महाराज. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हरिभक्त परायण सुदर्शन सळसने यांच्या मार्गदर्शनात हरिपाठ या ठिकाणी सादर होत आहे.
ज्ञान गेले यज्ञ याग क्रिया धर्म. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोण करी?
वेदशास्त्र प्रमाण सृष्टीचे गोचर. जप तप कर्म हरि विना धर्म.
वाहुनाची श्रम व्यर्थ.
हरिवाचे गेले श्रीनिवास
रामाने गुंतले
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शब्द.
रामेश्वर गोत्र
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोण करी?
आरविण नाम उच्चारिता नाही.
कोणी पाच पायी उदर
रामकृष्ण नाम सर्व दुःख हर.
चढ जीवा तरण हरी.
हरी नाम सार जीवन नामाचे.
उपमा त्या देवाची कोण
ज्ञानदेवा सांगतात हरिपाठ.
पूर्वता वैकुंठ मार्ग तो.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोण करी?
नित्य देवनामी नाही दुर्लभ.
सर्वे
नारायण हरी नारायण हरी.
होते मोती चारी घरी.
हरी विना जन्माचा नरक
या माता प्राणी पापा होय.
ज्ञानदेवा पुढे निवृत्ती
गंध लावणी वाढ नामाचे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोण करी?
सात पाच तीन दशकांचा घेरा.
एक पितळा हरी.
एक नाम सर्वांचा.
तेथे काही मरण
माझ्या पाजे बने उरले प्राणात.
तेथेही मनात दृढ
ज्ञानदेवाने नारळी
रामकृष्ण पंत क्रमे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोण करी?
जप तप कर्म क्रिया नेम धर्म.
सर्व घटी राम भाव
जसोनिया भाव टाके सागर.
कृष्ण
जाकई जगोत भक्ती पाद.
भावना
ज्ञानदेवा स्वामी रामकृष्ण.
ते
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोण करी?
ज्ञानेश्वर भगवंती दास.
हरी उदार तारी कोट
नारायण हरी तुषार
हे पुष्कळा तारी गणना.
हे तीर्थ पाणी मिळे दासे.
हे शिवदत्त तेथे विसरे.
ज्ञानदेवा नारायण पाद.
सर्वत्र वैकुंठ केले असे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
कोणाची गणना कोण
एक नाम दुर्गरी जाना.
करुणाई
नाम जोपे नाम
वाचे सकल जपिया.
माता पत्नी तत्व नाही अन्यथा.
वाया आणि कमचंद्र
ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी.
वारंती श्री हरी जपी
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
कोणाची गणना कोणा
सर्व सुख दावी ज्ञान
रे म्हणणे राहू नको.
नव्या वाणी सर्व संसार.
वाया
भावांतर जप गुंडले बाबा.
रंग बरोबर नाही.
निवृत्ती गाडी
हे गाडी जातो नको.
देशवरती भाव जगे गौरा.
या तोडा करी करी.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
गणना कोण करी.
जगती सायास झाला अंतरा.
केले तो घरा दाराई
देवाची द्वारे उभा सर्व.
केले तो पिसाने सारे.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
ओम
संसारी ज्ञानदेव म्हणे व्यास.
वा.
मच्छिंद्राने बोल गोरख गेला, गोरख वळला, गणपती गोरख वळला, हे गोरख वळला, गणपती गोरख वळला.
ए मच्छिंद्राने बोध, मच्छिंद्राने बोध, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्षासी केला, गोरक्ष वळला, गणी प्रती गोरक्ष वळला,
हे गोरख वळला,
गणी प्रती गोरक्ष वळला.
गणी प्रसादे निवृत्ती दातार,
हे गणी प्रसादे निरुती दातारा,
गणी प्रसादे निवृत्ती दातार.
हे गणी प्रसादे निरुती दातारा.
ज्ञानदेव सार सोडविले, हे ज्ञानदेव सार सोडविले. मच्छिंद्राने बोल गोरख गेला, मच्छिंद्राने बोल गोरख गेला.
सुखाचा करीना अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक.
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक.
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक.
हो, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक.
ओ, ओ, ओ,
हरी बोल. वा चांगदेवा. श्री गजानन महाराज तालुका संस्थान हरिपाठ मंडळ या ठिकाणी हरिपाठाचा आनंद घेत आहेत महाराज.
जाई नगे माई दया पंढरपूर भेटीन माई राखोलिया.
जाई नगे माये तया पंढरपूर भेटेल मायेला आपुलिया.
जाई नगे माई दया पंढरपूर भेटीन माई राखोलिया.
जाई नगे माये तया पंढरपूर भेटेल मायेला आपुलिया.
ओ, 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 मस्त मस्त.
नमस्कार.
जाई नगे माई जय पंढरपूर.
जाई नगे माये.
बोलिले लेकुरे देवा तुझे नाही जाई राधे. रामदेव नामदेव हा घ्या साहेब. हॅलो, अरे थोडा बाजूला व्हा. साहेबांची फुगडी होणार आहे, बाजूला थोडे मोकळे जावा थोडा. जागा मोकळी, थोडा मोकळी. अहो फुगडी साहेबांची होती, साहेबांची.
वहिनी वहिनी ना घ्या की.
थांबा बाजूला, थांबा थांबा थांबा. ए
वहिनी वहिनी हो वहिनी.
चला साहेब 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 साहेब, दोघांची फुगडी. मोकळा मोकळा जरा, मोकळे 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 व्हा, मोकळे.
हळूहळू हळूहळू.
मजात नका, मजात खेळू द्या मोकळे. अहो मोकळे खेळू द्या, मजात नका राहू. थोडी बाजूला, थोडे मोकळे मोकळे. गणेशराव मोकळे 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 मोकळे. थोडा थोडा स्पेस द्या, स्पेस. थोडी जागा मोकळी करा. ए हॅलो. खेळ फुगडी बाई खेळ फुगडी.
बाई खेळ फुगडी, खेळ फुगडी बाई खेळ फुगडी, खेळ फुगडी बाई खेळ फुगडी.
अरे जागा द्या थोडी मोकळे. ए खेळ फुगडी बाई खेळ फुगडी बाबा.
साहेब जरा पुढे चला.
ए खेळ फुगडी बाई खेळ फुगडी.
खेळ फुगडी बाई खेळ फुगडी,
अरे बाजूला
खेळ फुगडी बाई खेळ फुगडी.
जाऊ नको तोडडी. खेळ फुगडी बाई खेळ फुगडी.
खेळ फुगडी जाऊ नको दूर मी. खेळ फुगडी बाई खेळ फुगडी.
हो खेळ फुगडी बाई खेळ फुगडी. फक्त खेळणाऱ्या बरोबर खेळू द्या.
अशा तऱ्हेने हरिपाठ मध्ये सर्व भक्तांनी तसेच गजानन महाराज संस्थेच्या सेवेकऱ्यांनी भाग घेतला आणि त्यानंतर खेळ फुगडी खेळण्यात आली आणि कोल्हापूर येथील पालखी व पादुका दर्शनासाठी जमलेल्या सर्व भक्तांनी यामध्ये उत्साहाने भाग घेतला व नाच, फुगड्या, गाणी असा आनंद आनंदोत्सव साजरा केला.